मरणाची कारे, मरणाची कारे, मरणाची कारे नाही आठवण. मरणाची कारे, मरणाची कारे, मरणाची कारे नाही आठवण.
मरणाची कारे, मरणाची कारे, मरणाची कारे नाही आठवण. मरणाची कारे, मरणाची कारे, मरणाची कारे नाही आठवण.
हे संचिताचा धन लोभ येवा, संचिताचा धन लोभ हेवा, मरणाची कारे, मरणाची कारे, मरणाची कारे नाही आठवण.
मरणाची कारे, मरणाची कारे, मरणाची कारे नाही आठवण.
मरणाची कारे नाही. त्याची तयारी करतोय तुम्ही, इलेक्शन कसं लढायचं त्याची तयारी करता, पेरणी कशी करायची त्याची तयारी करता. बसणाऱ्या सर्व मंडळींना माझी विनंती आहे, तुम्ही आणि मी जाणार आहोत याची कधी तयारी केली का तुम्ही? तुम्ही म्हणसाल महाराज जाण्याची काय तयारी आहे? कबीर महाराज सांगतात, श्वास श्वास पर कृष्ण भजी, वृधा सासना खोय, ना जानेस श्वास की आवन होय न होय. आठवण, तुम्ही जाणार आहात या मृत्यू लोकामधून, तुम्हाला एक दिवस जाणं आहे, या गोष्टीची प्रत्येकानं तयारी करा. एवढा गोड नरदेह तुमच्याने माझ्यासाठी निर्माण झालाय. कोहम कथमिदम जातम, मी कोण ऐसा करावा विचार, म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा. सर्व गोष्टीची तयारी करताना मग हा देह नाशिवंत आहे, हा कधी न कधीतरी जाणार. हे काळानं काळाची तोंडी घातली लोणी याची उंडी माशी पाख पाखरी तव हे सरे, क्षणभंगूर जीवन की कलिका कल प्रातको खिली ना खिली. अरे कपातला चहा कपातच असतो, बशीतला बशीत गेला. लोक म्हणे चहा पेत होते, मारायला उशीर लागत. जगातल्या सगळ्या गोष्टी महागल्या गाड्यांनो. आता जिओचं रिचार्ज महागलंय, मोबाईल महागले, घरातले सगळे गॅस महागले, एसट्या सगळं सगळं महाग झालंय, शेतीचे अवजारे महाग झाले. या जगात सर्वात स्वस्त जर काय झालं असेल तर माणसाचं मरण झालेलं आहे. आणि कोण दिवस येईल कैसा नाही देहाचा, म्हणून जाण्याच्या अगोदर प्रत्येकाने सावध व्हा. प्रत्येक साधू संतांनी तेच कार्य केलंय. उठा जागे व्हा रे आता, स्मरण करा पंढरीनाथा. भावे
आता जागा रे भाईनो जागा, आता जागा रे भाईनो जागा.
आता जागा रे भाईनो जागा, आता जागा रे भाईनो जागा.
आता चोर निजल्या, चोर निजल्या, चोर निजल्या लाडोनी बागा. आता जागा रे भाईनो जागा.
आता जागा रे भाई,
आता जागा रे, आता जागा रे भाईनो.
आता जागा रे भाई नो जागा. प्रत्येक साधू संतांनी तुम्हाला आणि मला जागा केलं. जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती, जगजोगी जगजोगी. प्रत्येक साधू संतांनी तुम्हाला आणि मला जागा करण्याचा प्रयत्न केला. काही लोक म्हणतील आम्ही झोपलेलो आहोत का? अजिबात नाही. तुम्ही सर्व मंडळी जागृतच आहात. या 10 तोंडे कुटुंबियांनी कमीत कमी 4, 5, 6 महिने झाले असेल ही तारीख घेऊन, बरोबर आहे का नाही? मग त्या दिवसापासून गायक ठरवले, वादक ठरवले. एवढं सुंदर सर्व मंडळीला आरोचं पाणी पिण्यासाठी जेवण्याची व्यवस्था आहे. पाऊस येईल म्हणून मंगल कार्यालय ठरवलं. हे जागृती अवस्थेमध्ये ठरवलं का झोपीमध्ये ठरवलं? मग तुम्ही आता शेताची मशागत करता, मुलांना इंजिनियर करता, डॉक्टर करता, एवढं चांगलं मुलांना योग्य संस्कार देता, एवढे चांगले घरं बांधता, हे जागृती अवस्थेमध्ये का झोपी? जागृती. मग आम्ही एवढे जर जागृत आहोत, मग साधू संतांचा आग्रह काय? जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा. तुकोबाराय सांगतात, बाबा तुम्ही जागे जरी असले तरी संसारात जागे, परमार्थात प्रत्येक मनुष्य झोपलेला आहे. आणि परमार्थात झोपलेल्या प्रत्येक माणसाला महाराजांनी सावध केलंय. मज निरंतर जागवीती, मज निरंतर काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेवीत हा पायी काय सांगो आता संताचे उपकार, मज निरंतर जागविती. त्या साधू संताने तुम्हाला आणि मला जाग केलंय. जगद्गुरु तुकोबरायांनी या समाजाकडे पाहिलं त्यावेळेस समाजाची एक घटक तुकोबरायच्या लक्षात आला. तुकोबाराय सांगतात, लोक युवा होतात, मोठे होतात, वयस्कर होतात, मरून जातात, माणसं माणसाच्या जीवनाचा यथार्थ विचार करत नाही. भागवतकार सांगतात, काल व्याल मुखग्रास त्रास निर्नाश हेतवे श्रीमद भागवतम शास्त्रम कलो किरेन भाषितम. किती गोड श्लोक आहे ऐका. काल व्याल मुखग्रास त्रास निर्नाश तवे हेतवे. एक मोठा अजगर आहे आणि त्या अजगराच्या मुखामध्ये तुम्ही आणि मी बसलेलो आहोत. आपण कुठपर्यंत सुरक्षित आहोत? जोपर्यंत तो अजगर आपलं तोंड बंद करत नाही. आणि त्या अजगराने का आपलं तोंड बंद केलं, कधी आपलं काय होईल काही सांगता येत नाही. मग क्षणिक आहे, कधी जाईल याची गॅरंटी नाहीये. अगदी थोडं आहे, अल्पायुष्य मानव देह, शतगणिले ते मध्य बालत्व पीडा रोग क्षय काय भजनाशी उरले ते पाहेगा. 100 वर्षाचं आयुष्य आहे तुम्हाला. किती वर्षाचं आहे हो? किती? 100. 100 मधले 50 झोपीत गेले गड्यावर, खाली किती उरले? किती? 50 मधले 10 वर्ष बालपणात गेले, खाली किती उरले?
40 मधले 20 वर्ष शिक्षणात गेले, खाली किती उरले? शिक्षण झालं, महाराष्ट्रात कुठंच पोरी नाही, त्याच्यामुळे 5 वर्ष पोरी पाण्यात गेले, खाली किती उरले? महाराज एवढे म्याड करतात हे लग्न न झालेले पोरं. आरा रा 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 रा. माझा आता एक परम शिष्य एवढा बावळट झालेला आहे, तो झोपीत सुद्धा म्हणतो बाबा लगीन, मला बाबा म्हणतो तो. बर, कोणत्या बेसवर यांना पोरी द्यावं हा एक मोठा प्रश्न आहे ना महाराज. घरी जमीन नाही, खानदानी बेवडा, मग नेमकं द्यायचं कसं? आणि आता पोरीला एवढं मार्केट आलं, बाबा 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 बाबा, जिच्या घरी 2 एकर आहे तिला सुद्धा असं वाटतं मला 25 एकरावाला पाहिजे. नुसता 25 एकरावाला नाही, तो नोकरीला सुद्धा पाहिजेत. आणि तिची माय तर एवढी 150 आयनी आहे, माझी पोरगी शेतात जाणार नाही, मग जमीन कशाला मिरे वाटायला पाहिजेत का तुम्हाला? नेमकं अवघड झालंय महाराज. आम्ही भाग्यवान आहे, आपण ह्या लॉकडाऊन मध्ये सापडलो नाही, काय लिहा, नाही तर आपलं अवघडच झालं असतं. इथं जीन्सवाल्या यायला नाही, आपल्यासारख्या धोत्रावाल्या. कठीण ताळा झालाय ना महाराज, इतके बावळट झाले. <laughs> अजून 4 वर्षाने कॅन्सरचे पेशंट कमी होतील, शुगरचे पेशंट कमी होतील, बीपीचे कमी होतील, अजून बऱ्याचशा रोगांची कमी होतील, आणि सर्वात जास्त पेशंट वाढतील. आमचं लग्न नाही झालं म्हणून येडं झालं. खरं आहे ना महाराज, कोणी बघेनच हो. <laughs> अवघड आहे. सध्याचा जर सर्वे केला तर 100 पोरं आहे 50 पोरी, म्हणजे 60 पोरी, 40 वेटिंगवर आहे. अजून भविष्यात कसं होईल काहीच काळजी करायचं काम नाही. त्यांनी फक्त आता भद्रा मारुतीची सेवा करायची, त्यांचे लग्न होणार. बरं, मला एक कळत नाही, एवढे भांबवले महाराज हे बायकायसाठी, हे मारुती रायाकडे पायी चालत जातात. आता ब्रह्मचार्याला कुठं बायको मागत असते का हो? काही कळतं का महाराज? एवढं तरी मॅनर्स पाहिजेत. आता लग्नच करायचंय ना तुम्हाला, मग कमीत कमी भगवान श्रीकृष्णाची तर आराधना करा. त्या बापाची PhD झालेली, त्याच्यामध्ये 16,108 बायका आहे. तुम्ही देवाला मानत नसेल तर रावणाची पूजा करा, त्याला 80,000 बायका होत्या. हे बजरंगबलीची आरती करतात, शनिवार निर्जला धरतात. अरे ते ब्रह्मचारी, ब्रह्मचारी माणूस तुम्हाला बायको देऊ शकत? <laughs> अवघड झालेलं आहे. मग आता आयुष्य किती राहिलं तुमच्याकडे? 15. काय काय करणार आहे 15? मग महाराज सांगतात, काय भजनासी उरले ते पाहेगा, काय भजनासी उरले ते पाहेगा. मग अगदी कमी आयुष्यामध्ये काय करायचं याचं उत्तर जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या चरणात.
ऐसी जोडी करा रामा कंठी धरा, ऐसी जोडी करा रामा कंठी धरा, ऐसी जोडी करा राम कंठी धरा, ऐसी जोडी करा रामा कंठी धरा.
ऐसी जोडी करा राम
कंठी धरा,
ऐसी जोडी करा राम
कंठी धरा,
ऐसी जोडी करा राम ऐसी जोडी करा राम
कंठी धरा.
जेने चुके फेरा गर्भवास, जेने चुके फेरा गर्भवास,
जेने चुके फेरा गर्भवास, जेने चुके फेरा गर्भवास.
जेने चुके फेरा गर्भवास, जेने चुके फेरा गर्भवास, जेने चुके फेरा गर्भवास,
जेने चुके फेरा गर्भवास, जेने चुके फेरा गर्भवास,
नासिवंताटी प्रिया पुत्र धन, नासिवंताटी प्रिया पुत्र धन,
नासिवंताटी
प्रिया पुत्र
धन.
घेतलेल्या अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये माझे तुकोबाराय तुम्हाला आणि मला सावध करतात, ऐशी जोडी करा. ए बाबांनो, जीवन जगत असताना अशी जोडी करा, रामकंठी धरा तेने चुके फेरा गर्भवास. लक्ष देऊन ऐका, जगद्गुरु तुकोबाराने शब्दाचा प्रयोग खूप सुंदर केला. तुकोबाराने असं नाही म्हणलं की ऐशी जोडी करा म्हसोबा कंठी धरा, अजिबात नाही. ऐशी जोडी करा बिरोबा कंठी धरा, नाही, अजिबात नाही. तुकोबारायला हे देवच मान्य नव्हते महाराज. सेंदरी हेंदरी दैवते कोणती पूजी भूते खेते, आपल्या पोटा शिरडते मागते शिते अवधान. जे स्वतः देव स्वतःच्या पोटाची थळगी भरू शकत नाही ते देव तुमची आणि माझी अपेक्षा पूर्ण करू शकत नाही. म्हणून मानवी देहाला आलेल्या प्रत्येक जीवानं कोणत्या तरी एका देवाला जीवनामध्ये आपलंसं केलं पाहिजे. आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तेने विना जीवा सुख नोहे. आता झालं महाराज, आता हा आषाढ संपत नाही तर लगेच श्रावण आला. श्रावण महिन्यात तर बाबा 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 एवढे धार्मिक होतात लोक, अरे हे हाडकं खाणारे तर महिनाभर बाबा बाबा माळकऱ्यापेक्षा पवित्र लोक. सकाळीच बेंबीपासून तर डेंडीपर्यंत गंध. श्रावण महिन्यात तुम्ही पहा यांचे डोंग. आणि मी एक प्रामुख्यानं पाहिलं, श्रावण महिन्यामध्ये कोंबड्या लय वजनात चालतात महाराज. तुम्ही श्रावण महिन्यात तुमच्या गावात काही कोंबड्या असतील तर बघा, अशा चालतात ठुमुक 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 ठुमुक, दोन चार लेकरं मागं, दोन चार लेकरं मागं, आणि मधात ती कोंबडी ठुमुक ठुमुक. तिला असं वाटतं की विधानसभेवर माझी बिनविरोध निवड झाली काय करणार. एकदा का श्रावण संपला ना महाराज, कोई चिल्ली ले गई, कोई बिल्ली ले गई, हो गई बाटम बाट. श्रावण संपत नाही तर परत अधिक आलाच महाराज. या वर्षी अधिकस्य अधिकम फलम. एकदा रामकृष्ण हरी म्हणलं तर दोनदा रामकृष्ण हरी म्हणण्याचं पुण्य लागतं. एक kirtan ऐकलं तर दोन kirtan ऐकल्याचं पुण्य लागतं. एकदा गंगेमध्ये स्नान केलं तर दोन वेळेस गंगेत स्नान केल्याचं पुण्य लागतं, कारण 3 वर्षातून एकदा आहे. मग काही लोक म्हणतील एकदा दारू प्यायल्यावर 10 वेळेस पिण्याचं पाप लागतं, एकदा खोटं बोलल्यावर 10 वेळेस खोटं बोलण्याचं पाप लागतंय. अधिकस्य अधिकम फलम जसं आहे तसे अधिकस्य अधिकम पापम सुद्धा आहे. म्हणून अधिक मासात होईल तेवढं पुण्य करा, नामस्मरण करा, हनुमान चालीसेचं पठण करा. श्रावण महिना अधिक मासा, तसं तर जीवनामध्ये दररोज कमीत कमी 11 माळी तरी जपा महाराज. मी एवढ्या मंडळीला एक भीक मागतो, पैशाची भीक नकोय मला, तुमची प्रॉपर्टी नको, काहीच नको. एक लेकरू म्हणून माझ्या एक पदरामध्ये भीक टाका. आजचं kirtan ऐकून उद्यापासून प्रत्येकाने कमीत कमी 11 माळी तरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी 11 जपा. असं नाहीये कैला 100 जपायचे असेल 100 जपा, पण कमीत कमी 11 माळी तरी जपा. मी नारदाच्या गादीहून सांगतो, असा जर संकल्प तुम्ही केला ना महाराज, तर नारदाच्या गादीहून सांगतो तुमच्या जीवनातलं कितीही मोठं संकट असू द्या, माझा जगाचा मालक तारल्याशिवाय राहणार नाही, एवढी ताकद आहे. तयाच्या चिंतने निरसेल संकट, तराल दुर्घट
होईल कैवारी नारायण, होईल कैवारी नारायण.
जय हो.
होईल
तुका म्हणे भार घातलिया परी, तुका म्हणे भार घातलिया परी, होईल कैवारी नारायण.
किती गोड प्रमाण आहे. तुका म्हणे भार घातलियावरी होईल कैवारी नारायण. बसणारी मंडळी, तुमच्या जीवनातला भार एक तर साधूच्या जीवनावर टाका, नाही तर देवाच्या जीवनावर टाका. काय तुमचा आणि माझा विश्वास कमी पडतोय महाराज. देवावर विश्वास ठेवा, तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवा, निश्चित तुमची संसाररूपी नौका तो पैल तीराला नेईल. मी नेहमी आवर्जून दररोज कीर्तनात एक उदाहरण सांगतोय. एका माणसाची सीर ब्लॉकेज झाली डोक्याची. संभाजीनगरच्या सर्वात मोठ्या महागड्या हॉस्पिटलमध्ये त्याला भरती केलं. 4 तास त्याच्या त्या ब्लॉकेज झालेल्या शिरेवर ऑपरेशन झालं. 4 तासाच्या नंतर ICU मधून त्याला जनरल वॉर्डमध्ये शिफ्ट केलं. ज्या दिवशी सुट्टी होणार त्या दिवशी डॉक्टरने बिल काढलं 15 लाख रुपये. वयस्कर म्हातारं ते बिल पाहत होतं आणि जोऱ्या जोऱ्यात रडत होतं. डॉक्टर माळकरी होता. डॉक्टर त्या बाबाकडे गेला, ओ बाबा, ओ बाबा ऐका ना, तुम्ही माझ्या आजोबासारखे, मी लहान असताना माझे आजोबा मरण पावले, तेव्हापासून मला आजोबाचा सुख नाही मिळाले. हे बघा, हे 15 लाख जर तुम्हाला थोडे जास्त वाटत असेल तर यातले मी 6-7 लाख रुपये कमी करतो, फक्त तुम्ही रडू नका अशी माझी विनंती आहे तुम्हाला. ते म्हातारा हसलं आणि डॉक्टरला सांगत होतं, वेड्या, बाजार सावंगीचा आहे मी, 50 एकर जमीन आहे माझी, त्या 50 एकर जमिनीमध्ये 6-7 विहिरी, त्या बी 24 तास पाणी काढलं तरी पाणी निघत नाही, एवढा श्रीमंत आहे, वर्षाला 2 कोटी रुपयाचं उत्पन्न घेतोय मी. मग बाबा त्या 15 लाख रुपये बिलाकडे पाहून तुम्ही रडता का? अरे वेड्या, तू तर फक्त 15 लाख रुपये बिल काढलं, तू जर 25 लाख रुपये बिल काढलं तर एका सुईनं मी ते बिल पे केलं असतं, एवढी ताकद आहे माझ्याकडं. मग त्या बिलाकडे पाहून तुम्ही रडता का? त्यावेळेस रडता रडता त्या म्हाताऱ्याने डॉक्टराला जे उत्तर दिलं तेवढं उत्तर फक्त मनात ठेवा, तुमच्या जीवनाचं कल्याण होईल. डॉक्टरला म्हातारा सांगत होतं, वेड्या, 4 तास आयुष्यामध्ये माझं शरीर सांभाळलं तर माझ्या शरीराचं मेंटेनन्स तू 15 लाख रुपये काढलं, वयाच्या 85 वर्षापर्यंत माझ्या देवानं मला सांभाळलं, पण 1 रुपयाचं मेंटेनन्स नाही घेतलं, याचं दुःख मला जीवनामध्ये होतं का? त्याच्यासाठी अरे 10 तोंडे या कुटुंबियांनी त्यांच्या वडिलाचं वर्षश्राद्ध म्हणजे पुण्यतिथी ठेवली का? त्यांच्या वडिलाचा आशीर्वाद त्यांना मिळावा, आमच्या अमोलदादाला आशीर्वाद मिळावा, त्यांचे वडील संतुष्ट राहावे, त्यांचे पित्र खुश व्हावे म्हणून 12 महिन्यात एक पितृपक्ष म्हणजे त्याला आपण पितरपाठ म्हणतो. काय म्हणतो? त्याच्यामध्ये आपण आपल्या वाडवडिलाला जेवू घालतो, आजीला जेवू घालतो, आजोबाला जेवू घालतो. अहो अक्षय तृतीयाला पहिला रस आपण आपल्या वाडवडिलाला घालतो का? ते संतुष्ट व्हावे. मग तुमचे आजोबा संतुष्ट व्हावे याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करता. ज्या देवानं तुम्हाला आणि मला जन्माला घातलंय तो देव संतुष्ट व्हावे याच्यासाठी आपले काय प्रयत्न आहे? महाराज सांगतात, जेने हा जीव दिला दान, तयाचे करीन चिंतन, जग जीवन नारायण हो गाईन गुण तया.
जेणे हा जीवा दिला दान, तयाचे करीन जग जीवन नारायण गाईन गुण तया.
जेने जीव हा दिला दान, जेने हा जीव दिला दान, तयाचे करीन चिंतन, तयाचे करीन चिंतन,
तयाचे करीन चिंतन, तयाचे करीन चिंतन,
जगत जीवन नारायण, जगत जीवन नारायण,
जगा जीवन नारायण, जगा जीवन नारायण,
गाईन गुण तयाचे,
गायन गुण तयाचे,
गाईन गुण तयाचे, भिवरे चातरी जोया भिवरे चातरी जोया भिवरे चातरी जोया भिवरे
ओ जोया भिवरे चातरी जोया भिवरे चातरी
जेने हा जीव दिला दान, तयाचे करीन चिंतन, जग जीवन नारायण गाईन गुण तयाचे. मायबाप, ज्या विश्व मालकाने तुम्हाला या विश्वामध्ये जन्माला घातलंय त्याच्यासाठी वेळ काढत चला. एक हिंदी कवीचं वाक्य आहे, तो सांगतोय, याद आएगी उनको कभी ना कभी, कृष्ण दर्शन तो देगे कभी ना कभी, ऐसा विश्वास मन में जगाते चलो, कृष्ण गोविंद गोपाल गाते चलो, काम करते चलो, नाम जपते चलो, हर समय कृष्ण का ध्यान करते चलो, कृष्ण गोविंद गोपाल गाते चलो. किती सबसिडी दिली साधू संतांनी. कामामध्ये काम, काही म्हणा राम राम, जाईल भवश्रम सुख होईल दुःखाचे. हरी बोला देता, हरी बोला घेता, उठता बैसता, हरी बोला भांडता, हरी बोला कांडता, सर्व कार्य करिता हरी बोला. म्हणून बसणाऱ्या मंडळीला माझी विनंती, भगवंताच्या चिंतनाविना वेळ नका वाया घालू. लेकराने बाजाराला जात असताना आपल्या बापाची करंगळी कधीच धरायची नाही. लक्ष देऊन ऐका. लेकराने बाजाराला जात असताना आपल्या बापाची करंगळी कधीच धरायची नाही. हुशार लेकरांनी आपला हात बापाच्या हातात द्यायचा. का? करंगळी जर धरसाल तर गर्दीमध्ये तुमच्याकडून करंगळी सुटण्याचे चान्सेस जास्त आहे. पण तुम्ही जर तुमचा हात बापाच्या हातात द्याला तर किती मोठा गतिरोधक येऊ द्या, किती मोठी नाली येऊ द्या आणि किती मोठी गर्दी असू द्या, तुमचा बाप तुम्हाला पडू देत नाही. कारण तुमची जबाबदारी कोणावर आहे? मगाशीच महाराजांनी प्रमाण दिलं, तुका म्हणे भार घातलियावरी आणि होईल कैवारी. एकदा त्याच्यावर भार घाला मग तो काय करतो, मागे पुढे उभा आलिया घात निवाराया. पण एवढा गोड नरदे तुमच्याने माझ्या जीवनामध्ये प्राप्त झालाय ना, परत परत सगळं मिळतं गड्यानो. गेलेली प्रॉपर्टी परत घेऊ शकता, गेलेली जमीन परत घेऊ शकता, गेलेली बायको परत मिळेल, गेलेली सत्ता परत कमवू शकता, पण life is not once more. हे मिळालेलं आयुष्य तुम्हाला नाही भेटणार महाराज. 2-2, 4-4, 5-5 कोटी रुपये जरी डॉक्टरच्या मड्यावर घातले तरी तुम्हाला एक मिनिटाचं आयुष्य नाही भेटत. लोक म्हणतात महाराज अर्ध्या तासापूर्वी जर म्हातारं गेलं असतं ना हॉस्पिटलला तर म्हातारं वाचलं असतं. अरे बाबा, डॉक्टर जवळ असून म्हातारे मरतात आणि तू त्या म्हाताऱ्याचं काय घेऊन बसला. <laughs> म्हणून माझी विनंती आहे, एवढा सुंदर नरदेह तुमच्याने माझ्या जीवनात प्राप्त झालाय, जर इथं येऊन तुम्ही देवाचं चिंतन नाही केलं तर मग तुकोबरायची भाषा किती गोड आहे. नाही तरी गेला जन्म वाया, हो नाही तरी गेला जन्म वाया, सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला. वेळ निघून गेली की सुभाषितकार सांगतात, पुनरपि मरणम पुनरपि जननम पुनरपि जननी जठरे शयनम. किती वेळा जन्मा यावे नित्य व्हावे फजिती, एक एक कोटी एक एक योनी कोटी कोटी फेरा मंग लागे वारा.
मनुष्य देह.
आंधळेच्या हातात कावळा सापडावा तसा नरदेह सापडला. आणि इथं येऊन जर तुम्ही देवाचं चिंतन नाही केलं तर मग नाथ बाबा सांगतात, हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल.
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल.